हे बघू शकता कसली दरड खाली आली ती. 350 रुपयाला पॅकेट आहे दगडांचं. तर आज आहे शेवटचा दिवस गिरँगरला. गिरँगर नॉर्वेचा म्हणजे सगळ्यात फेमस आहे गिरँगर. त्याच्या आधी मी त्याचे ब्लॉग टाकले आणि हा ब्लॉग मी गावी आल्यावरच टाकणार आहे. लवकर गावाला जाणार आहे मी. तर आज शेवटचा दिवस आहे इकडे, मिस करणार आहे मी खूप. आज प्लॅन नव्हता जायचा, पण शेवटचा दिवस आहे भाई, परत कधी यायला मिळेल इकडे काय माहिती नाही, त्यामुळं आज चाललोय बाहेर. चलो चलते हैं फिर कब मिलोगे वहाँ जहाँ कोई आता चार. बहुत बसडे भाई लोग, खूप गर्दी आहे. हे येणार आहेत आणि आम्ही जाणार आहेत. तर चेकआउट करून बाहेर आलो आहे. क्लॉकिंग वगैरे करायला लागतं. क्लॉकआउट वगैरे करायला लागतं. ही आहे माझी शिफ्ट आणि आता चाललोय गिरँगरला बाहेर. एक ब्लॉग मी बनवला आहे, तिकडे गेलो होतो. आता मला इकडे जायचं या साईडला. तर बघू, चालत जाणार आहे आणि पाऊस आहे, गडबड करणार आहे, भिजवणार आहे. शूज नवीन घातलेत. मंडळीनो, आज पावसाचं काय दिसत नाही मला खरं. पाऊस पडायला लागला आहे, सगळ्यात पाण्यावर थेंब गळत असेल, दिसतंय तुम्हाला. वाटत नाही मला फिरायला देणार आहे. माझ्याकडे छत्री नाही आहे, काय माहिती काय होते. तर थोडे इथे मार्केट आहे, शॉप वगैरे आहेत, तर शॉप फिरूया आपण. तोपर्यंत पाऊस गेला तर चांगली गोष्ट आहे. जॅकेट्स खूप भारी तिकडे, पण महाग पण तेवढीच आहेत. इकडे खूप महाग आहे यार सगळंच. पापी आहे का हा बाहुला कोणते?
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर.
तर काय तात्या विंचू वगैरे नाही, इकडचं थोडंसं आहे काहीतरी फेमस. असे टॉयज खूप बघायला मिळतात तात्या विंचूसारखे. I love Norway. Pandukar म्हणून माझा मित्र आहे, तेजू वारिशे म्हणून माझी मैत्रीण आहे. तर या सगळ्यांच्या लिस्ट मी दिली आहेत माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तर मला फॉलो नाही केलं, मला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण त्यांना करा, कारण ते खूप स्ट्रगल करतायत व्हिडिओ ब्लॉग वगैरे बनवायला. मला काय फेमस नाही व्हायचं आहे, काही म्हणजे एवढं काही इन्कमचं वगैरे काही नाही आहे, पण ते लोक स्ट्रगल करतायत, खूप मेहनत घेत आहेत माझ्यापेक्षा. तर त्यांना सबस्क्राईब करा. त्यांच्या सगळ्यांचे लिंक आहे असं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, जसं की तुम्हाला बोललो, काहीतरी खूप फेमस आहे. सगळे टॉयज आहेत, महाग आहेत. चाव चाव, बाय बाय. खूप मोठा शॉप आहे, वरती पण आहे, बघूया आपण. पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळं बाहेर जायला मिळत नाही आहे. हे फिशिंगसाठी आहे, खाली भरपूर दिलं अजून. फिशिंग फिशिंग फिशिंग. गऱ्या भेटल्या भाई, गऱ्या. तर इकडे पण सेम अशाच गऱ्या वापरतात. तर इकडे महाग आहे, तिकडे गऱ्या कितीला आहेत ह्या? 350 रुपयाला पॅकेट आहे गऱ्यांचं. अरे थांब बाळा, त्याला हलायचंच आहे. तर 350 रुपयाला ह्या गऱ्या आहेत. आपल्याकडे 2 रुपयाला एक मिळते, खूप महाग आहे. पाऊस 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 पाऊस, भाई साहब नजारा बघा यार. पाऊस गेलाय, त्यामुळे मी आता चाललो बाहेर. आजचा लुक. तर फटाफट बाहेर जायचंय. पाऊस गेलेला आहे, बाहेर आलोय. पेट्रोल भाई, या गाडीने भरपूर धोका केला माझ्यासोबत. तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल पहिला गिरेंकरचा, तर तुम्हाला समजेल. मंडळी, आपला ब्लॉग चालू व्हायच्याच आधी संपणार आहे वाटतं, कारण पाऊस काय मला फिरायला देणार असं वाटत नाही मला.
असं काय वाटत नाही. बघूया. सगळ्यात मोठी चूक, चार्जिंग करायला विसरलो आहे. 30% चार्जिंग आहे, 3 तास पुरली पाहिजे, कारण मोबाईलचा बॅटरी बॅकअप चांगला आहे, OnePlus 11R. तर बॅटरी बॅकअप 6000 आहे काहीतरी. बॅटरी बॅकअप चांगला आहे, पण जेव्हा कॅमेरा ऑन होतो तेव्हा भरपूर ड्रेन होते बॅटरी. आयफोन घ्यायला लागला. <laughs> तर ही माझी शिप आहे आणि आपण चाललो उत्तरेच्या दिशेने. <laughs> तर मोहीम फत्ते करायची आज. बघूया किती काय बघायला मिळतंय ते. एकटाच एकटाच व्लॉग बनवायचा असेल, जर तुम्ही व्लॉग बनवायला चालू करत असाल तर एकटे फिरा. एकटं फिरूनच म्हणजे असा कॉन्फिडन्स पण असतो तेवढा हाय आणि दुसरे कोण बोचत नाही मध्ये मध्ये. तर एकटं फिरा व्लॉग करायचं असेल तर खूप काही बोलता येतं. <laughs> मी चालतोय, मला वाटतंय खूप लांब आहे, खूप लांब दिसतंय. बोटीतून तर जवळ दिसतं सगळं. हां, हे इथेच आहे, ते तिथेच आहे, पण ॲक्च्युअलमध्ये खूप लांब आहे. नो <laughs> म्हणजे इकडे रस्ते खूप भारी आहेत, पण विषय असा आहे, चालायला जागा कमी आहे. जर दोन गाड्या जात असतील रस्त्यावरून तर मला इथेच थांबायला लागतं त्यांच्या क्रॉसिंगसाठी, नाहीतर ते माझ्यावर चढवतील. <laughs> तर थोडं डोकं लावायचं यार, चालायसाठी पण जागा ठेवायची. काय विषय यांचा काय माहिती नाही. जेव्हा इकडे आलो होतो तेव्हा इकडे बर्फ वगैरे होता, म्हणजे थोडा थंडीचे दिवस, थंडीचा शेवट असतो तो तेव्हा आलो होतो आणि उन्हाळ्याची सुरुवात, तर त्या फेजमध्ये आलो होतो तेव्हा इकडे बर्फ होता असा या डोंगरांवरती. तर आता तो उन्हाळा चालू आहे तर सगळं बर्फ असा वितळला आहे आणि काही बघण्यासारखं नाही, फक्त आता कोकणासारखं फील येते, कारण इथला बर्फ जर काढला तर सेम कोकण आहे. <laughs> बघू शकता तुम्ही, एवढे मोठे डोंगर नाही पण छोटे डोंगर आहेत, पण असंच सगळं असतं हिरवळ पावसामध्ये, उन्हाळ्यामध्ये असं नसतं. तर वास्को the gamma इतिहासात कुठेतरी ऐकलं होतं, काहीतरी वाचलं होतं, आता आठवत नाही. वास्को द गामाचा काहीतरी इतिहास आहे. तर त्यांची शिप त्यांच्या नावाची. हे बघू शकता कसली दरड खाली आली ती, खतरनाक एकदम. एकदम 10x zoom लावला आहे मी, मजबूत खाली आले.
तर आजचा विषय असा आहे, आजचा विषय मला तिकडे जायचं होतं, तिकडे जायचं आहे. हे घर दिसतंय, 10x zoom लावलं आहे, तर इकडे जायचं आहे अर्ध्या तासामध्ये, फक्त अर्ध्या तासामध्ये मला तिकडे जायचं आहे. विषय खूप मोठा आहे, बघूया, गेलो पोचलो तर पोचलो, नाही तर थोडं अर्ध्यावरून परत. तर आजच्या ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. हा, तर लय मोठा विषय झाला आहे, माझ्याकडे स्टोरेज नाही आहे. 256 GB पूर्ण फुल आहे. मी काय बॅकअप वगैरे आणला नाही ना लॅपटॉप आणला आहे, लॅपटॉप घरीच आहे. कारण वाटलं नव्हतं की इकडे येऊन मी ब्लॉगर वगैरे होईल किंवा असं काय असेल. हा फोटोग्राफीचा मला शौक आहे, पण फोटोग्राफी करता ना की व्हिडिओ. ब्लॉग करतो त्यामुळे सगळे व्हिडिओ फुल आहेत, स्टोरेज फुल झालं आहे. तर एक एक व्हिडिओ शोधतोय, जी बेकार आहे ती डिलीट करतोय. शकता किती लांब आलो आहे मी. ती माझी शिप आहे, सेकंडवाली, पुढचीवाली. जर ब्लॉगिंग म्हटली तर आयफोनशिवाय फुकट आहे. एवढी चांगली क्वालिटी दिसत नाही, पिक्चर क्वालिटी. वन प्लसचा माझ्याकडे फोन आहे, तरी पण एवढं काय खास नाही वाटत आहे मला. तर जर ब्लॉगिंग चालू करायचं असेल तर एकदम जिद्द असेल तर आयफोनकडे वगैरे जा तुम्ही, बेस्ट आहे. किंवा गोप्रो वगैरे घ्या. पण ब्लॉगिंग म्हटलं तर आयफोन नाही तर गोप्रो पाहिजेच. मी ट्राय करतोय या मोबाईलने चांगले शूट घ्यायला. ॲक्च्युली इकडे पायवाट दिले, वरती शॉर्टकट असेल. मस्त गेलं नाही, <laughs> पण ते प्रायव्हेट आहे वाटतं मला. यांची नावं बघ अशी वेगवेगळी आहेत. स्वार्थ मनरा स्विंगन. <laughs> हा व्ह्यू बघा, अशाच व्ह्यूसाठी मी आलो होतो इकडे.
ढग आलेत जवळ. प्रॉब्लेम रस्ता छोटा आहे, एका साईडला उभं राहिलं बरं. भाई साहब, काय विषय काय भावा तुझा? हा, आणि मला दुःख होतंय, हा माझा शेवटचा दिवस आहे इथला. पुन्हा नशिबात कधी इकडे यायला मिळतंय काय माहिती. पण जर इकडे यायला तसा जास्त खर्च नाही आहे. तुम्ही डायरेक्ट इंडियामधून युरोपसाठी फ्लाईट पकडायची आहे. जास्त तिकीट नाही आहे, 60-70 हजार असेल, 50, 60, 70, depends on the situation of the, म्हणजे कोणत्या महिन्यात तुम्ही निघताय. तर 50-60 हजार तिकीट. आणि त्यानंतर जी मी क्रूजवर काम करतो आहे त्या क्रूजची तिकीट घ्यायची आहे. ऑलमोस्ट तिची ऑलमोस्ट 80 ते 90 हजार तिकीट असेल. 7 दिवसांची क्रूज असते. बेस्ट आहे सगळ्यात इकडे फिरायचं असेल तर नॉर्वे, तर सॉरी युरोपला जर्मनीमध्ये या. आणि किती ऑलमोस्ट 1.5 लाखामध्ये सगळं होईल. 1,80,000मध्ये तुम्ही जर्मनी, नॉर्वे सगळं फिरू शकता त्या क्रूजमधून. एकदम लक्झरी लाईफ मिळेल तुम्हाला. तर ठीक आहे ना, एवढा खर्च, एवढा लांबचा एवढा खर्च ठीक आहे ना की मी 3-4 लाख रुपये सांगितलं आहे एका माणसाचा. तुम्ही पार्टनर आणलात तर तो डबल खर्च होईल. पण नशिबाने साथ दिली, नक्की इकडे या. नाहीतर आपला इंडियामध्ये काश्मीर सेमच आहे, काश्मीर आणि हे. पण इकडे कसं आहे, हे खाडी आली आहे आतमध्ये, डोंगर, मोठे मोठे डोंगर, त्याच्यामध्ये खाडी आहे, मोठ्या मोठ्या क्रूज येतात. तर काश्मीरसारखंच आहे. अरे वा, hello, what are you doing? <laughs> बकऱ्या, हॅलो. बघते बघ अशी, सगळ्या बघतात रे. आतमध्ये गेलो तर सगळ्या मारतील मला.
रनिंगला थांबायचं म्हणजे सगळ्यात मोठं रिस्क असतं भाई. माझे हार्टबीट वाढले आहेत. जर एखादी अशी गाडी थांबली आणि ती रिटर्न आली, त्याला फर्स्टवर पिकअप करता नाही आली, संपला विषय, सगळ्यांना घेऊन जाणार खाली, सोबत मला सुद्धा. त्यामुळे असा कुठे टर्निंगला वगैरे थांबू नका. त्यांच्याकडे काय ऑप्शन नसतो, ती गाडी रिव्हर्स येत असते. कारण मी पण एक ड्रायव्हर आहे, मी पण फोर व्हीलर चालवतो, त्यामुळे मला पण माहिती आहे काय सिच्युएशन असते ती. तर अशा ठिकाणी थांबू नका, थोडंसं अवॉइड करा. तर होतो आपण picnic. I am almost there. तर ती घरं दिसत होती ती मला आत्ता जवळ दिसायला लागलेत, थोडंसं पळायला लागणार आहे. स्टॅबिलिटी चेक करा माझ्या कॅमेऱ्याची, मी पळतोय. खूप लांब आहे, खूप लांब आहे आणि चालतो एक तास झाला. ती घरं काय जवळ दिसत नाही, तिथून जवळ दिसली होती. किती लांब आलोय मी. हा इकडून रस्ता, तिकडून रस्ता. हा बापरे, खूप लांब आलोय बाबा. आटावर आहेत एकदम. डोंगराने यांना भरपूर साथ दिले. आणि डोंगरांचं आणि इकडच्या राहणाऱ्या माणसांचं नातं तसंच राहू दे वर्षानुवर्षे, कारण खूप म्हणजे खूप खूप रिस्की घर आहे ते. इकडे काही भूकंप वगैरे झाला काही तर भाई खूप डेंजर आहे ते. त्यामुळे देव करो आणि इकडच्या माणसांचं आणि डोंगराचं नातं घट्ट राहू दे एकदम, कोणताही कोणाला कोणापासून धोका नको मिळू दे. तर विषय असा आहे, मी परत रिटर्न चाललो आहे आणि येताना जे नजारे दाखवले ते जाताना नजारे आहेत. तर आपण भेटूया डायरेक्ट माझ्या शिपवर.
तर आलो आहे मी शिप चेकिंगसाठी, सगळं आलं होतं. तर आजचा ब्लॉग जास्त मोठा नव्हता, छोटाच होता, पण चांगला होता. चांगले व्ह्यू होते, चांगले नजारे होते. तर मंडळीनं तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला. मंडळीनं ही मंडळीनं कसं वाटतं ते पण सांगा मला कॉमेंटमध्ये किंवा पर्सनलला मेसेज करा. ठीक आहे, आणि बाय बाय. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.